Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, संक्रांत जवळ आली आहेत, तर त्यासाठी लागणारे असे छान halwyche dagine आणि तेही पारंपरिक, ते कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हलव्याचा चंद्रहार आणि असे छान तोडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. इथं मी थोडासा एक जो पुठ्ठा येतो, म्हणजे खूप जाड नाही, पातळ असा आपल्या लहान मुलांच्या कपड्यांमध्ये तो घेतला आहे. त्यावरती आपल्याला आता हा चंद्रहार बनवायचा आहे. तर ज्या साईजचा आपल्याला चंद्रकोर हवी आहे तेवढी आखून घ्यायची आणि कट करून घ्यायची. इथं खूप जास्त असा जाडीचा पुठ्ठा आपल्याला वापरायचा नाही. आणि हा जो असा गोल्डन पेपर मिळतो कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये तो घ्यायचा आणि त्यावरती पण आपल्याला एवढ्याच साईजचा हा पेपर कट करून घ्यायचा आहे. म्हणजे या पुठ्ठ्यावरती आपण तो पेपर चिटकवणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता यालाही आपण कट करून या पुठ्ठ्यावरती चिटकून घेणार आहोत. आणि मैत्रिणींनो, आपल्या या चॅनलवरती बोरन्हानाचा एक खूप सुंदर व्हिडिओ आहे की बोरन्हान कसं करावं, त्यासाठी काय काय लागतं, त्या संबंधित सगळी अशी माहिती दिलेली आहे. किंवा हलव्याच्या दागिन्यांचे आणखी काही व्हिडिओज आहेत, हळदी कुंकवाचं डेकोरेशन, तर या गोष्टीचेही छान व्हिडिओ आहेत. आता आपण यावरती जे कुंदन वापरले जातात तर ते बाहेरनं मार्केटमधनं महागाचे न आणता घरच्या घरी असे DIY कुंदन बनवणार आहोत. त्यासाठी मी ग्लिटरचा पेपर घेतला आहे आणि आपली जी पंचिंग मशीन असती त्याने आपल्याला असे छोटे छोटे डॉट काढून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप स्वस्तात तुमचं इथं काम होतं. नाहीतर तुम्ही पहा, जे कुंदन असतात आपण वापरतो कधी jewellery मेकिंगसाठी तर ते खूप महाग येतात. त्यामुळे आपल्याला असे ग्लिटर पेपरपासनं तुम्ही खूप स्वस्तात असे कुंदन बनवू शकता. आता चंद्रहार आहे तर त्याचे जे किनार टोक असतात तर त्यासाठी पण आपण इथं गोल्डन कलरचा जो असा ग्लिटरचा पेपर येतो तो घेतला आहे. त्यावरती आपल्याला असे त्रिकोणी याचे टोक काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पहा, चंद्रकोराचा जो नेकलेस असतो त्याला खाली असे छान टोकं असतात, तर हेच टोकं आपण या पेपरपासनं काढलेत आणि आता आपण खालच्या साईडनी ते चिटकून घेणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आपला बोरन्हानचा व्हिडिओ झाला किंवा हळदी कुंकाचं डेकोरेशन, तसे छानसे आता मग संक्रांती रिलेटेड व्हिडिओज जे आहेत तर त्याची मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. एकदा ते सगळे व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि या संक्रांतीसाठी तुम्हाला ते युजफुलही होतील.
घरात आपल्या जर कोणाचा पहिला तीलवा असेल किंवा जिची पहिली संक्रांत असेल किंवा आपली एखादी बहीण मैत्रीण कोणाचंही असेल तर तुम्ही असं छान हे गिफ्टही देऊ शकता किंवा त्यांच्यासाठी प्रेमाने बनवूही शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण आता हे सगळे टोकं चिटकून घेतलेत आणि वरती आपल्याला सुईने 2 होल करून घ्यायचेत आणि नंतर आपण हे जे ग्लिटरचे कुंदन बनवलेत तर त्यालाही आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. आता लकीली काय झालं, हा जो पिंक कलरचा पेपर होता त्याला मागणं स्टिकर होतं, म्हणून मला इथं काही ग्लू वगैरे लावायची गरज पडली नाही, पटपट हे चिटकून झाले. आणि आपल्याला हे असे ग्लिटरचे तुम्ही कुंदन बनवले तर खूप लावायलाही सोपे जातात आणि स्वस्तही पडतात. आता सुरुवातीला मी थोडेसे एक भाग सोडून असे लावले होते, परंतु नंतर मला वाटलं की सरसकट आपण सगळ्याच लाईनमध्ये लावले तर ते छान दिसतात. तर हे असे आपले इथं छान असे हे कुंदन लावून झाले आहेत. आणि त्यानंतर आता वरच्या साईडनी आपल्याला इथं हलवे लावून घ्यायचे आहेत. पण त्याआधी काय करायचं, आपल्याला जी नेकलेस बांधायची जी दोरी असेल तर ती लावायची. कारण काय होतं, हलवे लावल्यानंतर आपण असे जर जरा ओढायचं वगैरे काही काम केलं तर ते पडू शकतात, म्हणून मी ही दोरी आधीच लावून घेतली. आणि त्यानंतर आता आपण सगळे हलव्याचे दाणे जे आहेत तर ते लावून घेणार आहोत. आता इथं मी हा जो ग्लू वापरला आहे फेविबॉन्ड म्हणून येतो, तर मला हा थोडासा बरा वाटला, कारण फेविकॉल मी थोडा आधी वापरून पाहिला होता, परंतु त्यांनी हे दाणे जे आहेत ना ते लवकर पडत होते. म्हणून तुम्ही जर असे दागिने बनवत असाल तर हा ग्लू वापरा, ह्याचा रिझल्ट मला थोडा चांगला वाटला. तर इथं हा आपला झटकीपट असा सुंदर हलव्याचा चंद्रहार तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता. आता थोडासा हा ओलसर आहे म्हणून आपण याला सुकू देणार आहोत. त्यावेळेस याला अजिबात हात लावू नका आणि नंतर सुकल्यानंतर हे एकदम पॅक होतं, अगदी घातलं वगैरे तरी ह्याचे दाणे वगैरे काही पडणार नाहीत. तर असे पारंपरिक दागिने आपल्या सणासुदीला घातले तर एक त्याचं वेगळीच शोभा येते. आता हार तर झाला, आता आपण बांगड्या बनवायला घेणार आहोत. तर बांगड्यांसाठी पण मी एक आयडिया केली की आपल्या घरात आपण वापरत नसलेल्या अशा बांगड्या घ्यायच्या. इथं 3 बांगड्या मी घेतल्यात. तुम्हाला जेवढ्या रुंदीच्या बांगड्या हव्या असतील तशा तुम्ही इथं बांगड्यांची क्वांटिटी वाढवू शकता, 4 घेऊ शकता किंवा 5 घेऊ शकता. तर काय करायचं, एक बांगडी घ्यायची, त्याला थोडासा ग्लू लावायचा आणि नंतर दुसरी बांगडी त्याला चिटकवायची. आणि मग त्यामुळं काय होतं, आपल्या बांगड्या चिकटल्या जातात. ॲक्च्युली असं बँगल्सवरती पण जेव्हा jewellery मेकिंगसाठी त्याच्या वेगळ्या अशा बांगड्या येतात, परंतु उगाच मार्केटमधनं पैसे घालवण्यापेक्षा घरात अशा न वापरातल्या बांगड्या असतील तर तुम्ही त्याचाच यूज करू शकता. तर इथं हे तिन्ही बांगड्या माझ्या लावून झाल्यात. तर यालाही आपल्याला पूर्ण सुकेपर्यंत असंच ठेवून द्यायचं, लगेच त्यावरती काम करायला घ्यायचं नाही, कारण त्यातला ग्लूवर सटकला तर त्या पॅक बसत नाहीत. आता इथं माझ्या ह्या बांगड्या पूर्ण सुकल्या आहेत, चांगल्या त्या भक्कम अशा चिकटल्या गेल्यात. तर आता काय करायचं, जो गोल्डन पेपर आपण हारासाठी वापरला तोच घ्यायचा, त्याची एक पट्टी घ्यायची आणि दोन्ही साईजने त्याला थोडेसे असे कट्स मारायचे, कारण आपल्याला या बांगड्यांना हा पेपर गुंडाळायचा आहे, तो व्यवस्थित गुंडाळला जावा यासाठी दोन्ही साईडने असे कट्स मारून घ्यायचे. आता ही जी पेपरची पट्टी आहे त्या पूर्ण पट्टीला आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बांगड्यांच्या वरच्या साईडने पण आपल्याला थोडं ग्लू लावून घ्यायचं आहे. आणि नंतर ही जी पट्टी आहे तर ही आपल्याला बांगड्यांवरती अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करत चिटकून घ्यायची. सुरुवातीला थोडंसं आपल्याला वाटेल की कागद निघतो, परंतु जसं ग्लू सेट होतो तसं कागद व्यवस्थित चिकटला जातो, कारण ते काचेवरती आपण चिटकवतोय म्हणून चिटकवायला थोडासा वेळ लागतो, परंतु एकदा ग्लू सेट झाला, सुकला तर तो व्यवस्थित चिकटला जातो. तर अशा पद्धतीने आपल्या पूर्ण बांगड्यांना आपल्याला हा कागद चिटकून घ्यायचा आहे. आता कागद चिटकवल्यानंतर याला थोडा वेळ सुकू द्यायचं. सुकल्यानंतर यावरती आपण काम करायला घेणार आहोत. तर इथं मी एक ग्लिटरचं कुंदन यावरती चिटकवलं आहे आणि त्यानंतर थोडासा ग्लू लावून आपल्याला जे आपले हलव्याचे दाणे आहेत तर ते लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक कुंदन किंवा एक हलव्याचा दाणा असं लावू शकता. तर मी इथं 2 हलव्याचे दाणे आणि एक कुंदन असं याचा सिक्वेन्स ठेवून हे डिझाईन तयार केली. तर तुम्हाला आवडेल तसे तुम्ही वेगवेगळ्या कलरचे ग्लिटरचा पेपर वापरू शकता किंवा तुमची कशी साडी असेल तर त्या शेडचंही तुम्ही इथं पेपर यूज करू शकता किंवा कुंदन यूज करू शकता. तर हे अशा पद्धतीने आपले छान हे असे हलव्याचे तोडे तयार झाले आहेत आणि हार तर आपला रेडीच आहे. तर हा आपला हलव्याच्या दागिन्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.